राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्ष पदावर निवड झाल्यानंतर आज पहिल्यांदाच सोलापूर शहरामध्ये मी आज आलेलो आहे आणि त्यानिमित्तानं सोलापूर शहरातल्या आदरणीय अजितदादांवर प्रेम करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पार्क चौकामध्ये जल्लोषात स्वागत केलं. सोलापूरमध्ये येऊन सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं उत्साह बघून निश्चितपणे सोलापूर जिल्ह्यातील आणि शहरातील कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झाल्याचं वातावरण मला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यानिमित्तानं आपल्या सर्व पत्रकारां बंधूंच्या माध्यमातून यापुढच्या काळातील जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाटचाल आणि त्याची दिशा काय असेल या संदर्भामध्ये संवाद साधण्याच्या करता आपल्या सर्व सोलापूर जिल्ह्यातल्या शहरातल्या सर्व पत्रकारांना, सर्व चॅनलच्या प्रतिनिधींना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलं. त्यानिमित्तानं तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वतीनं, शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आमचे सहकारी बिजूअण्णा प्रधाने, माजी जिल्हा परिषदेच्या सभापती कल्पनाताई क्षीरसागर, माजी नगरसेवक आणि खंडोबा देवस्थानचे ट्रस्टी किशोरजी पाटील, युवकांचे शहराध्यक्ष सुहासजी कदम, युवकांचे प्रदेशावरचे सहकारी सनी देवकते, जुबेरजी फुलारी, किरणजी माशाळ, रामेश्वर माशाळ जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे कार्यकारी अध्यक्ष दशरथजी कसबे, अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष रियाजी शेख, आमच्या राष्ट्रवादीच्या युवतीच्या
Saira Saira Saira.
राष्ट्रवादीच्या आमच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर काम करणाऱ्या सायरा शेख आणि उपस्थित आमचे पक्षाचे अनेक सहकारी आहेत आणि आपण सर्व पत्रकार मित्र आहात. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादांच्या विचाराचा एकही आमदार यावेळेला निवडून येऊ शकला नाही आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर अजितदादांच्या राष्ट्रवादीचं पुढं काय होणार अशा पद्धतीचं काही प्रश्न निर्माण झाले होते. परंतु पडझड जरी झालेली असली तरी उमेद खचलेली नव्हती. अजितदादांचं नेतृत्व जे आहे ते महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातील जनतेला उद्याचं भविष्य हे अजितदादांमध्ये पाहणारा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता जो आहे तो निश्चितपणे खचलेला नव्हता.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा नव्यानं उभारी घेऊन अजितदादांच्या माध्यमातून एक झंझावात निर्माण केला गेला. जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाच जागा येतील, सात जागा येतील असं सर्वेक्षणामध्ये सांगितलं जात असताना बेचाळीस जागा अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादीच्या निवडून आल्या आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं. अनेक टीका टिप्पणी झाल्या, परंतु राखेतून भरारी घ्यावं अशा पद्धतीनं पक्षानं दादांच्या नेतृत्वात भरारी घेतली. मी जवळपास आज वीस वर्ष झालं अजितदादांचा एक निष्ठावंत सहकारी म्हणून काम करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राज्याचा युवकांचा अध्यक्ष म्हणून मी दोन हजार बारा ते पंधरा सालापर्यंत काम केलं. माझ्या माहितीप्रमाणे पक्षाच्या इतिहासातला फादर बॉडीमधला सर्वात तरुण जनरल सेक्रेटरी, एकोणतीस वर्षाचा असताना मी फादर बॉडीमध्ये जनरल सेक्रेटरी म्हणून माझी त्यावेळेला पक्षामध्ये महत्त्वाच्या पदावर सुरुवात झाली. त्याच्या आधी मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलं होतं. असा हा माझा प्रवास होत होत सोलापूरला आल्यानंतर दोन हजार सा सतरा साली जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर सोलापूर जिल्ह्याला माझी कर्मभूमी भूमी करून या संपूर्ण जिल्ह्याकरता, माझ्या मोहोळ मतदारसंघाकरता मी त्या ठिकाणी पक्षाचं काम करत राहिलो. आणि त्यानंतरचा प्रवास आपल्या सर्वांच्या साक्षीनं माझा जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करण्याचा प्रवास आपल्या सगळ्यांनी जवळून सगळ्यांनी पाहिलेला आहे. पक्ष संघटनेचा आणि चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. मी कमीत कमी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये एक दहा ते बारा जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून वेगवेगळ्या पदावर काम केलं. अनेक वेळेला मी निवडणुकीचा इन्चार्ज, इलेक्शन इन्चार्ज म्हणून मला जबाबदारी दिली गेली. पार्थ पवार ज्या वेळेला पहिल्यांदा लोकसभेला उभारले होते, किंबहुना पवार कुटुंबातल्या तिसऱ्या पिढीची पहिली निवडणूक, त्या निवडणुकीचं संचलन करण्याचा, त्या निवडणुकीचा इन्चार्ज म्हणून माझ्यावर विश्वास दाखवला गेला. दुर्दैवानं त्या निवडणुकीत पराभव झाला, परंतु निवडणूक हे शास्त्र आहे आणि ते कशा पद्धतीनं निवडणुकीची यंत्रणा राबवायची असते याच्या संदर्भातलं आकलन हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अजितदादांनी अनेक वेळेला त्या तशा पद्धतीच्या कामाची जबाबदारी दिल्यामुळं असल्यामुळं मला तशा जबाबदाऱ्या मिळत गेल्या. आजपर्यंत कुठल्याही पक्षाचं लाभाचं पद मी घेतलेलं नाही. म्हणजे कुठलं महामंडळ, एखाद्या शासकीय कमिटीचा सदस्य असं आजपर्यंत पद नाही. पक्षामध्ये आजपर्यंतचा प्रवास हा पक्ष संघटनेचाच आहे. पक्षातलीच विविध पदं मला त्या ठिकाणी भूषवायला मिळाली. माझ्या माध्यमातून अनेकांना महामंडळं मिळाली, काही जणांना उमेदवाऱ्या मिळाल्या, अनेक लोक आमदार झाली. एवढंच काय तर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष असताना ज्यांना मी उपाध्यक्ष केलं, सरचिटणीस केलं, सचिव केलं, जिल्हाध्यक्ष केलं, अशापैकी आठ जण विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आले नंतरच्या काळात. त्यातले दोघ जण मंत्री झाले आणि दोन जण खासदार झाले.
आणि त्यामुळं मला निश्चितपणे संघटनात्मक कामाचा अनुभव आहे. मी अतिशय चांगलं चाणाक्षपणे ते कार्यकर्त्यांची निवड करू शकतो याचा मला अनुभव आहे. मी निवडलेले कार्यकर्ते ज्यांना अनेकांचा विरोध असायचा तरी सुद्धा धाडसानं त्यांना संधी दिली, ती पुढे जाऊन आमदार झालं. राजू नवघरे हे उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. एवढंच काय, मोहोळचे यशवंत माने हे सुद्धा माझ्याच कार्यकारिणीमध्ये त्यावेळेला मीच त्यांना उपाध्यक्ष केलेलं होतं. सुनील भुसारा पालघरचे आमदार तिकडचे झाले, विक्रमगडचे, ते माझ्या कार्यकारिणीमध्ये ठाण्याचे जिल्हाध्यक्ष होते. धैर्यशील माने जे माझा शक्तीपीठाला पूर्ण पाठिंबा आहे आणि शक्तीपीठासारखे महामार्ग आणखी होण्याची.